कोणती योजना?
नाही माहिती.
माझी लाडकी बहीण योजना. नाव सांगा योजनेचं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माझी लाडकी बहीण योजना सगळा मुद्दा उचलला लोकांनी.
अरे तुमच्याकरता आम्ही योजना आणली, एवढं का घाबरताय बोलायला? सांगा ना, माझी लाडकी बहीण योजना. मी त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम लावलेले, वेगवेगळी बंधनं घातलेली आहेत. मला गरिबांना द्यायचं होतं, त्याच्यामुळं ज्यांचं 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा प्रकारची महिला, ती कुठल्याही जाती धर्माची असो, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, कुठल्याही समाजाची असो, मागासवर्गीय असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, भटक्या समाजातली असो, सर्वसाधारण समाजातली असो, ओबीसी समाजातली असो, कोणत्याही समाजातली असो, त्या महिलेला मदत झाली पाहिजे.
लोक तिकडे बघू लागले, लागला.
मात्र तिचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. त्यामध्ये ही योजना आणत असताना आम्ही 1500 रुपये दर महिन्याला त्या भगिनीच्या अकाउंटला टाकणार आहोत. त्याकरता माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही.
मुंबईतल्या मरळ पोलीस कॅम्पमध्ये खड्ड्यांमुळे रस्ताच गायब.
मधल्या काळात सुरुवात केली तेव्हा काही लोकांनी जरा गडबड केली, ते आमच्या कानावर आल्यानंतर त्यांना आम्ही नोकरीतनं निलंबित केलंय.
अनेकदा कामगार कॉलनीहून सार्वजनिक बांधकाम विभागाचा साफसफाई.
वास्तविक ही योजना गरिबाच्या करताय, माझ्या मायमाऊलीच्या करताय.
गुरुपौर्णिमेच्या उत्सवात 3 दिवसात साईंच्या चरणी 7 कोटी 26 लाखांचं दान, 8 लाखांचं सोनं तर 2,70,000ची चांदी अर्पण.
मला माझ्या मायमाऊलींना सांगायचंय, हे सगळं करत असताना आम्ही तुमचे अर्ज घेतो, फॉर्म भरून घेतो. ते फॉर्म भरून घेण्याच्या करता समजा अंगणवाडीमधले आमची भगिनी तुम्हाला मदत करत असेल, आम्ही प्रत्येक लाभार्थीचा फॉर्म भरून घ्यायला 50 रुपये त्या फॉर्मच्या करता सरकार ॲपच्या संदर्भामध्ये दररोज आम्ही त्या
नमस्कार, मी दीपक पळसुले. स्पेशल एक्सप्रेसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनच्या सुरुवातीला या महत्वाची आणि जीएसटी आहे तो संरक्षणावर दिला जाणार आहे. यापैकी 1 लाख कोटींपेक्षा अधिकचा निधी प्रवाशांच्या सुरक्षेवर खर्च करण्यात येणार आहे.
ऑनलाईनमुळं ॲपमध्ये 5 ते 7 लाख अर्ज आता महिलांचे जमा होतात, चांद्यापासून बांद्यापर्यंत.
नवे रूळ टाकणं, सिग्नलिंग, कवच प्रणाली, रेल्वे पूल या सगळ्यावर एकूण 1,08,000 कोटी खर्च केले जाणार आहे. तसंच या वर्षात तब्बल 2,500 रेल्वे डब्यांचं उत्पादन करण्यात येणार आहे.
मोठ्या संख्येने फॉर्म येत आहेत, त्याच्यामुळे काही अडचणी येत आहेत.
त्याचबरोबर वंदे मेट्रो आणि वंदे भारत स्लीपर ट्रेनचं उत्पादन देखील सुरू करण्यात येणार आहे.
कदाचित माझ्या समोर बसणाऱ्या महिलांना पण आले असतील, जे फॉर्म भरून घेतात त्यांनाही आले असतील. कधी ॲप म्हणावं असं चालत नाही, कधी कधी ऑनलाईन त्याच्यामध्ये जेवढं फास्ट काम व्हायला पाहिजे तसं होत नाही.
एकीकडे मुख्यमंत्री पालकमंत्री पदावरून महायुतीच्या नेत्यांमध्ये वाद होत असताना आता विकास निधीवरून नव्या वादाला तोंड फुटलं.
अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत, नाही असं नाही, परंतु त्या अडीअडचणी आल्या की त्या कशा सुरळीत करता येतील.
पूर्ण बजेट बिहारला जे मिळायला पाहिजे ते मिळालंच पाहिजे, आंध्र प्रदेशला मिळायला पाहिजे ते मिळालंच पाहिजे.
तिथला चुकला तर त्यामध्ये फॉर्म भरला जात नाही आणि मग संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्याच्या करता एकदा आम्ही मुभा दिलेली आहे.
पण आम्ही काय चूक केली आहे की महाराष्ट्र म्हणून आमच्यावर एवढा भाजप लादतोय?
एखाद्याची चूक झाल्यानंतर त्याला संधी दिली पाहिजे.
नाही, आता तुम्ही गद्दार विचारा ना, एवढं सगळं त्यांनी शक्ती घेऊन गुजरात, गुवाहाटी, सिंधुदुर्ग जाऊन नाचून आले, त्यांनी महाराष्ट्रासाठी काय मिळवलं?
माणूस आहे, भगिनी आहे, मायमाऊली आहे, चूक होती, भरणाऱ्याची चूक होती, म्हणून एक संधी दिलेली आहे.
घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी महाराष्ट्रासाठी काय
आम्हाला ती योजना नीट तुमच्यापर्यंत पोहोचवायची, पारदर्शकपणे पोहोचवायची. तुमच्या अकाउंटला महिन्याच्या महिन्याला पैसे आले पाहिजेत. माय भगिनींनो, माय माऊलींनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालंय.
आणि आता बातमी आहे वाघनखांसंदर्भात. इंग्लंडवरून आणलेली वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी वापरल्याचा दावा करण्यात आला.
फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे.
मात्र वाघनखांच्या बाजूला लावलेल्या फलकावर ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या वधावेळी वापरली होती असा उल्लेख टाळलेला आहे.
ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये 2 महिलांना 21 ते 65 वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे.
19 जुलैला साताऱ्यामध्ये आणलेल्या वाघनखं प्रदर्शनावेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सांस्कृतिक मंत्री मुनगंटीवार यांनी देखील भाषणामध्ये ही वाघनखं महाराजांनीच वापरल्याचा उल्लेख केला.
काही घरामध्ये नवरा बायको असतात, आई असते, काही घरांच्या मध्ये एखादी भगिनीला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत.
पण प्रत्यक्षात वाघनखाच्या बाजूला
2 महिन्याचे 3000 रुपये 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. माय माऊलींनो, ही योजना आणताना मी फार विचारपूर्वक आणलेली आहे. मोठा खर्च आहे, 45,000.